नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरीला मात्र अर्णव फोन करतो. दोघेही जण फोनवर बोलत असतात तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला म्हणतो की अजूनही तू जिंकलेली नाही. तर मात्र आता लगेचच ईश्वरी म्हणते, सर आज तुम्ही लिहूनच घ्या, आज काही गडबड होणार नाही आणि ऑफिसपर्यंत मिठाईचे बॉक्स नक्की येतील आणि माझं हे चॅलेंज मी पूर्ण करेलच. इकडे मात्र आता मनाशी अद्वैत म्हणत असतो, मला खात्री आहे हे तू करशीलच. परंतु ईश्वरीसमोर मात्र तो सगळं नाटक करत असतो, कारण आता अद्वैत मात्र ईश्वरीच्या प्रेमात असतो आणि तो लवकरच आता ईश्वरीला आपल्या प्रेमाची कबुली देणार असतो. त्यानंतर दोघेही फोन ठेवतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र टेम्पोमध्ये बसून निघालेली असते माल पोहोचवण्यासाठी, तर दुसरीकडे अर्णव मात्र तिच्या येण्याची वाट बघत असतो आणि बेस्ट विनरची ट्रॉफी मात्र आता लावण्या म्हणत असते, ही तुझी नाहीये, ही माझ्याच नावाची आहे असं म्हणून ती खुश होत असते. दुसरीकडे आता ईश्वरी टेम्पो ड्रायव्हरला म्हणते की हा रस्ता चुकीचा आहे, तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो की नाही, तुम्हाला ज्या लोकेशनला जायचं आहे ना मी बरोबर तुम्हाला पोहोचवतो. आणि इकडे मात्र आता ईश्वरीच्या तोंडावर तो स्प्रे मारतो, ईश्वरी बेशुद्ध होते. परंतु निघताना ईश्वरीने मात्र आता अर्णवला तिचं लाईव्ह लोकेशन शेअर केलेलं असतं, त्यामुळे आता अर्णव मात्र लवकरच ईश्वरीपर्यंत पोहोचणार आणि तिला वाचवताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.